नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता अक्षर कोठारी याने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्याने स्वाभिमानमधून घराघरात स्थान मिळवलं. सध्या त्याची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका घराघरात लोकप्रिय आहे. टी आर पी यादीतही ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. मालिकेत अक्षर अद्वैत चांदेकरची भूमिका साकारतोय, तर त्याच्यासोबत ईशा केसरकर मुख्य भूमिकेत आहे. मात्र अनेकांच्या हृदयावर राज्य करणाऱ्या अक्षरने वैयक्तिक आयुष्यात अनेक चढउतार पाहिले आहे. त्याच्या खऱ्या आयुष्यात घटस्फोट झाला आहे. कोण होती त्याची पत्नी? तर चला जाणून घेऊया आज आपण तिच्या घटस्फोटित पत्नीविषयी. अक्षरच्या पूर्वाश्रमीच्या पत्नीचं नाव मानसी नाईक होतं. मानसी लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिकांमध्ये काम केलंय. त्यांनी चाहूल या मालिकेत एकत्र काम केलेलं. अक्षरची पत्नी म्हणजेच अभिनेत्री मानसी नाईक हिने चाहूल मालिकेत सर्जेरावची पत्नी मंदाकिनी साकारली होती. या मालिकेच्या शूटिंग दरम्यान ते दोघे प्रेमात पडले आणि त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. रिअल लाईफ मधले हे कपल मालिकेद्वारे ऑन स्क्रीनही हिट ठरले होते. मात्र लग्नानंतर त्यांच्यात खटके उडू लागले आणि त्यांचं नातं घटस्फोटावर येऊन थांबलं. सर्व काही सुरळीत असतानाच या दोघांच्या नात्यात दुरावा आला आणि दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणावीस साली दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर सत्तावीस मे दोन हजार एकवीस रोजी अभिनेत्री मानसी नाईकने कांदिवली स्थित ध्रुवेश कापुरिया सोबत दुसरा संसार थाटला. घटस्फोट झाल्यानंतर अक्षर मात्र खचून गेला होता. घटस्फोटानंतर अक्षरचा लहान भाऊ देखील खूप आजारी पडला होता. त्यामुळे अभिनेता अक्षरने आराधना, छोटी मालकीण, चाहूल टू या मालिकांमध्ये मुख्य भूमिका साकारल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अक्षर कोठारीची भूमिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.